नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पानावर वाढलेले मोदक बघितलेत ना मंडळी? जर तुम्हाला पण असे कळीदार मोदक बनवायचे असतील तर माझी रेसिपी नक्की फॉलो करा, त्या पद्धतीने बनवा. तुम्हीसुद्धा असे सुंदर आणि कळीदार मोदक नक्की बनवाल. तर त्यासाठी आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप तांदळाच्या पिठासाठी एकच कप पाणी घ्यायचं आहे, परफेक्ट प्रमाण आहे हे. आणि थोडंसं चवीसाठी पुरतं मीठ घालायचं आहे आणि एक ते दीड चमचा तूप घालायचं आहे, साजूक तूप यामध्ये. आणि हे तूप विरघळेपर्यंत आणि पाण्याला चांगला कड काढून घ्यायचा आहे. पाण्याला चांगला कड आला की त्यामध्ये आपण हे पीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूधसुद्धा वापरू शकता. लगेचच हे सगळं खूप छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ह्याच्या गाठी होण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाची उकड जर परफेक्ट निघाली तरच मोदक खूप छान कळीदार होतात. उकड कच्ची पण नाही राहिली पाहिजे आणि जास्त पण नाही झाली पाहिजे. जर जास्त उकड झाली तरीसुद्धा मोदक करताना त्रास होतो, त्याची पारी फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे उकड जेवढ्याच तेवढी झालेली चांगली असते. तर आपण मंडळी तुम्ही बघितलं, नंतर एका छोट्या कपानी आपण एक पाव कप मैदा टाकलेला आहे. ह्यामध्ये मैदा ॲड केल्यामुळे काय होतं की पिठाला उकड खूप छान येते आणि पीठ एकसारखं मळून व्यवस्थित येतं. त्यामुळे तांदळाच्या पिठामध्ये तुम्ही मैदा नक्की ॲड करा, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. तर अशा प्रकारे ही उकड काढली गेली पाहिजे. आता एका परातीत आपण हे सगळं काढून घेणार आहोत. थोडंसं झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे त्याला, पण फक्त दोनच मिनटं झाकून ठेवून वाफवायचं आहे आणि हाताने खूप छान मळून घ्यायचं आहे. थोडंसं गार करून घ्यायचं आहे, जास्त गार नाही करायचं आहे आणि व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. पण गरम गरम असतानाच मळायचे तर ते मळलं जातं, नाहीतर ते मळलं जात नाही. मंडळी, ह्यासाठी जे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे ते आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे आपण. आणि तो तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन वेळा आणि एका सुती कापडावर व्यवस्थित पसरवून दोन ते तीन दिवस फॅनच्या हवेमध्ये सुकवून घ्यायचं आहे. आता हे पीठ खूप चांगलं मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, लोण्यासारखं मऊ झालेलं होतं पीठ आपलं. आता हे झाकून ठेवायचं आहे. आता एक कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घेतलेलं आहे, यामध्ये पांढरे तीळ एक चमचा घालून घ्यायचे आहे आणि खसखस एक ते दीड चमचा घालायची आहे. तीळ आणि खसखस घातल्यामुळे खूप सुंदर चव येते. सगळं प्रमाण परफेक्ट असलं की पदार्थ हा आपला नक्कीच सुंदर होतो. तर आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर त्यासाठी एक कप पाणी घेतलं होतं आणि एकच कप आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. तर हे तिन्ही सारख्या प्रमाणात घ्यायचं, म्हणजे पीठ पण व्यवस्थित पुरतं.
तर एक कप.
खोबऱ्यासाठी मी पाऊण कप गूळ घेतलेला आहे. खरं तर एक कप खोबऱ्यासाठी अर्धा कप गूळ पुरेसा होतो, पण आपण ह्यामध्ये आणखी एक पदार्थ ॲड करणार आहोत, त्यामुळे गूळ मी थोडासा जास्त वापरलेला आहे. पण तुम्ही जर नुसत्या खोबऱ्याचे मोदक करत असाल तर एक कप जर खोबऱ्याचा किस घेतला तर अर्धाच कप गूळ घ्या, ते परफेक्ट प्रमाण असतं. तर आता या ठिकाणी आपण खवा वापरणार आहोत. थोडासा मी खवा घातलेला आहे ह्यामध्ये पाऊण कप, म्हणून मी गूळ थोडासा जास्त घातला. खव्यामुळे खूप छान टेस्ट येते सारणाला, तर खवा नक्की घालून बघा तुम्ही. आता हे सगळं आपल्याला खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही खवा घातल्यामुळे हे थोडंसं पातळ झालेलं आहे. हे थोडंसं सारण करायला वेळ लागतो आपल्याला, पण टेस्ट मात्र ह्याची खूप छान येते. यामध्ये वेलची पूड, जायफळ आणि सुंठ पावडर हे तिन्ही घालून घ्यायचं आहे. हे सगळे मिश्रण घट्ट होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागतो. पंधरा ते वीस मिनिट कंटिन्यू आपल्याला हे भाजून घ्यावं लागतं. थोडंसं हे घट्ट आलं होत आलं की ह्या स्टेजमध्ये आपण ह्यामध्ये काजू आणि बदामाची पावडर घालून घेणार आहोत. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी तेवढीच टेस्ट येते त्याला. जवळपास मी हे दहा ते पंधरा मिनटं परतत होते तेव्हा अजून थोडंसं मला हे नरम वाटतंय, एकत्र झालं पाहिजे हे सगळं, नाहीतर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते जेव्हा आपण वाफवतो तेव्हा. त्यामुळे व्यवस्थित त्यातलं सगळं जे पाणी आहे ते पाणी आटलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने अजून आपण पाच मिनटं हे व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता जेव्हा आपण परतत असतो तेव्हा थोडं एकत्र गोळा त्याचा व्हायला लागतो, तेव्हा समजून जायचं हे तयार झालेलं आहे. तर त्या ठिकाणी गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे आणि आता आपण पिठाकडे वळूयात. तर हे पीठ परत एकदा आपल्याला खूप छान मळून घ्यायचं आहे, कारण की ते थोडंसं सुकले सुकलं जातं. मोदकाची हीच महत्त्वाची ट्रिक्स आहे. जेवढी पीठ तुम्ही जास्त मळाल, लोण्यासारखं मळून मळून सॉफ्ट कराल, तेव्हाच त्याची पारी खूप सुंदर होते आणि त्याची काठ फाटत नाही. जर पीठ कमी मळलं गेलं तर त्याची काठ फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे पीठ खूप छान लोण्यासारखं मऊ मळून घ्या. थोडा वेळ लागला तरी चालेल. बघा तुम्ही बोट घातल्यानंतर त्याच्यामध्ये क्रॅक्स नाही आले पाहिजे, म्हणजे याचा अर्थ पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. तर एका लिंबा एवढा गोळा घेऊन तो गोळा व्यवस्थित हातावर आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच सुरुवात करायची आहे पारी तयार करायला. पारी करताना दोन्ही अंगठ्याच्या साईडनी प्रेस करून ती करायची आपल्याला. हाताला थोडंसं पीठ लावून घ्या किंवा तूप लावलं तरी चालेल, पण पीठ लावल्यानंतर जास्त चांगली पारी तयार करता येते आपल्याला, कारण ते पीठ हाताला चिकटत नाही, त्यामुळे ती व्यवस्थित करता येते. आणि अशी एक बोट मध्ये ठेवायचं आहे आणि एक बोट साईडला ठेवायचं आहे, म्हणजे मध्ये आणि काठाला असं दोन्ही साईडला ते व्यवस्थित पारी तयार होते. आणि जर तुम्हाला कुठे जाड वाटत असेल किंवा किंवा काठ जाड वाट वाटत असतील तर तळहातावर अशा पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून ती एकसारखी करून घ्यायची आहे. तळहाताला पण पाहिजे तर थोडंसं पीठ लावून घ्या तुम्ही आणि अशा पद्धतीने छानपैकी एकसारखी पारी तयार करून घ्यायची आणि पातळ तयार करायची आहे. पारी जेवढी तुम्ही पातळ तयार कराल तेवढ्या त्याच्या कळ्या खूप सुंदर होणार आहेत. बघू शकता तुम्ही, मध्ये थोडंसं जाड राहतं, दोन बोटांच्या मध्ये जेव्हा गॅप राहतो तेव्हा, त्यासाठी आपण त्या ठिकाणी व्यवस्थित प्रेस करून तळहातावर करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान पारी मी या ठिकाणी तयार केलेली आहे. बघा, अशी कन्सिस्टन्सी त्याची असली पाहिजे. तर अशा पद्धतीने आपली पारी तयार झालेली आहे. तर ह्या ठिकाणी अंगठा आणि सुरुवातीची दोन बोटं, या तीन बोटांचंच फक्त काम ह्या ठिकाणी आहे. जे पहिलं बोट आहे ते पारीच्या वरच्या साईडला ठेवायचं आहे आणि अंगठ्याच्या दोन साईडनी प्रेस करत अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे आणि कळ्या खालपर्यंत व्यवस्थित पाडायच्या आहे. वरच्या बाजूनेही व्यवस्थित प्रेस करून घ्या, ते ओपन नाही झालं पाहिजे जेव्हा आपण मोदक वळतो तेव्हा. आता तुम्ही बघू शकता पूर्ण मी गोल कळ्या पाडून घेतलेल्या आहे ह्याच्या. आता ह्यामध्ये आपण बघा व्यवस्थित परत प्रेस करून घ्यायचं आहे ह्याला, जर कुठे तुम्हाला गॅप वाटत असेल तर. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित कळ्या पाडल्या की त्यामध्ये गच्च असं सारण भरून घ्यायचं आहे, कारण सारण जर जास्त कमी झालं तरीसुद्धा तो मोदक फसण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित सारण भरून घ्यायचं, दाबून घ्यायचं आहे हाताने बोटाने आणि वरच्या अंगठ्याच्या साहाय्याने आणि फक्त करंगळीच्या साहाय्याने असं एकत्र करत आणायचं एकदम हलक्या हाताने. आणि जेव्हा ते थोडंसं एकत्र होत येतं तेव्हा दोन तीन बोटांच्या साहाय्याने त्याला असं एकत्र करून व्यवस्थित मोदकाचा आकार द्यायचा आहे. आणि वरचं जे पीठ तुम्हाला जास्त वाटत असेल तर ते थोडंसं पीठ काढून टाकायचं आहे आणि असा त्याचा शेंडा व्यवस्थित तयार करून मोदकाचा सुंदर आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला आणखी एक मोदक करून दाखवणार आहे. तर हा थोडासा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आपण मोदक. तर ह्या ठिकाणी पहिली आपण पारी करून घेणार आहोत. तर बघू शकता त्याच पद्धतीने पारी करून घ्यायची आहे आपल्याला. मोदकाच्या कळ्या पाडणं ही सगळ्यात कलाकुसर आहे मोदक करताना. तर हा दुसरा जो प्रयोग आहे आपला तो बघूया कितपत सक्सेस होतो तो. मी पण पहिल्यांदाच केलेला आहे हा प्रकार. तर अशा ठिकाणी पातळ आपण व्यवस्थित पारी तयार करून घेतलेली आहे. प्रेस करून तळहातावर व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकनवरही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत पोहोचतील.
तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी आपली पारी तयार झालेली आहे. आता ह्याला कळ्या पाडायच्या नाही आहेत, ह्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि मोमोजसाठी जसं आपण तयार करतो एकत्र तसं हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे, कुठे उघडं राहता कामा नये. आणि वरचा जो जास्तीचा पिठाचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आणि एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याच्या सा-, पाठच्या साईडनी ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मंडळी तुम्ही किती छान कळ्या पडतायत आपल्या. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक करू शकता. जर तुम्हाला कळ्या पाडून मोदक करणं कठीण वाटत असेल तर आणखी एक मोदक मी ह्या ठिकाणी करून दाखवत आहे. बघू शकता याच्यासुद्धा कळ्या किती छान तयार झालेल्या आहे आणि पीठ जसं भिजत जातं तसे तसे मोदक जास्त सुंदर होतात. सुरुवातीला जरा पीठ भिजलेलं नसतं त्यामुळे ते थोडेसे व्यवस्थित होत नाहीत, पण पीठ जर भिजलेलं असेल तर मोदक खूप छान होतात. मी सांगितलेल्या ट्रिक्स तुम्ही नक्की वापरा. पिठामध्ये थोडासा मैदा मिक्स करून बघा, त्याला खूप छान उकड येते. आणि सारणामध्ये खवा टाकून बघा, त्यालासुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने तुम्ही मोदक करून बघा, तो सुद्धा प्रयोग खूप छान सक्सेस होतो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आपले सगळे मोदक मी तयार करून घेतलेले आहे. आणि ह्या ठिकाणी एक स्टीमर घेतलेला आहे आपण आणि आता ह्या स्टीमरमध्ये मी गोल केळीचं पान त्याच साईजचं कापून घेतलेलं आहे आणि केळीच्या पानावर आपण हे मोदक वाफवून घेणार आहोत. तर केळीच्या पानावर मोदक वाफवण्याचे दोन फायदे आहेत. एक तर ते पारंपरिक पण वाटतं, दिसायला पण सुंदर दिसतं आणि दुसरी गोष्ट केळीच्या पानाचा वास जो मोदकाला लागतो तो खूप छान येतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अजिबात मोदक खाली चिकटत नाही. बघू शकता तुम्ही सुंदर आपले मोदक तयार झालेले आहे. थोडंसं प्रेस करून बघायचं आहे वरच्या साईडला आणि ते जर व्यवस्थित दाबलं गेलं तर समजून जायचे आपले मोदक खूप छान झालेले आहे. आणि पाण्याचा हात लावून हे सगळे मोदक आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणखी एक वाफा मी तयार करून घेतलेला आहे. बघू शकता प्राजक्ताच्या फुलासारखे मोदक तयार झालेले आहे. आता आपण हे एका पानावर वाढून घेऊयात, पान तयार करून घेऊयात. तर आता हे सगळे मोदक मी एका पानावर वाढून घेतलेले आहेत. मी संपूर्ण हे पानच तयार केलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण बटाट्याची भाजीसुद्धा करून घेतलेली आहे. तर मी ह्यामध्ये थोडासा कांदा घातलेला आहे, कारण ही काही मी नैवेद्यासाठी केलेली नाही, पण तुम्हाला जर नैवेद्यासाठी भाजी करायची असेल तर कांदा तुम्ही अवॉइड करा, कारण नैवेद्याला कांदा चालत नाही. आणि ह्या ठिकाणी आपण भाताची मूठ तयार करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर आपण वरण घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही किती सुंदर डिश दिसते आपली. आणि सगळ्या मोदकांवर तूप घालून घेणार आहोत आपण. मी मोदक थोडे थंड करून घेतले आणि नंतरच त्यावर तूप घातलेलं आहे, त्यामुळे ते तूप वितळणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा डिश तयार करा आणि तुमची डिश कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.